नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा मिरची बाजारभाव. मिरची बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट मिरची मार्केट रेट आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. कोल्हापूर या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट आहे Mumbai market, Pune market, Nashik market, Ahilyanagar market या सर्व ठिकाणचा लेटेस्ट मिरची मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, मिरची मार्केट जे आहे 30 रुपये ते 60 रुपयापर्यंत स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. आवक ही मोठ्या प्रमाणात घटल्याची आपल्याला दिसत आहे. पुणे मोशी मार्केटमध्ये आजचा मिरचीचा बाजारभाव जर बघितला तर 240 क्विंटल आवकले, 4000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केट आहे. कोल्हापूर मार्केट 101 क्विंटल आवकले, 2100 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 21 ते 60 रुपये आपल्याला कोल्हापूर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. खेड चाकण मार्केट 405 क्विंटल आवकले, 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला खेड चाकण या शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, सोलापूर 94 क्विंटल आवकले, 2000 ते 4300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 20 ते 43 रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, कोल्हापूर 6000, अमरावती 4500, छत्रपती संभाजीनगर 4500, चंद्रपूर 5000, पाटण 3000, खेड चाकण 6000, श्रीरामपूर 3000, भुसावळ 5000, राहता 5000, कळमेश्वर 4500, अकलूज 4000, सोलापूर 4300, भुसावळचे 5000, अकलूज 4300, सोलापूर 4500, धाराशिव 5000, मुंबई 6000, कराड 3500, मंगळवेढा 6000, रामटेक 6000, हिंगणा 7000 रुपये प्रति क्विंटल असे बाजारभाव होते.